साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव मंडळ आणि क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना यांच्या वतीने अण्णा अण्णाभाऊ साठे यांच्या पंचावन्नव्या पुण्यतिथी दिनाच्या पूर्वसंध्येस अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे संस्थापक माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे अश्विनी सहकारी रुग्णालयाचे संचालक अशोक लांबतोरे मध्यवर्ती समितीचे विद्यमान अध खंडू बनसोडे सुनील रसाळ लखन गायकवाड किशोर जाधव सर अनिल बनसोडे विशाल लोंढे साक्षांत लोखंडे बापूसाहेब गायकवाड विश्वेश्वर गायकवाड विकास जरिप्तके महेश तेजबिंदे महेश जोगदंड विशाल डोलारे आदींची प्रमुख उपस्थिती होती उद्या अठरा जुलै रोजी पंचावन्नी पुण्यतिथी असल्याकारणाने पूर्वसंध्येला आज सतरा जुलै रोजी साहित्यरत्न अंबावसाखे यांच्या पूर्वपेळेस अभिवादन करून मेनबत्ती करून या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम साहित्यरत्न अंबा समिती क्रांती लोकशक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी संपन्न झाला या अभिवादनाच्या कार्यक्रमास शेर काँग्रेसचे हो। अध्यक्ष चेतनया नरोटे सन्मानीय अश्विनी सदर रुग्णालयाचे संचालक अशोकी लांबुरे सन्मानीय या मध्यवर्ती समितीचे संस्थापक अध्यक्ष भंडारी साहेब आणि मध्यवर्तीचे नूतनाध्यक्ष बनसोडे त्याचबद्दल किशोर सर संजय लोखंडे विशालजी लोंडे श्वर गायकवाड प्रत्यजी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा अभिवादनाचा कार्यक्रम या ती ठिकाणी संपन्न झाले या ठिकाणी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला अशी विनंती करतो की आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने गेले अनेक वर्ष सातत्याने मात्र समाजाच्या विविध संघटनेने व राजकीय पक्षाच्या नेत्याने साहित्यरत्न अन्नावरसाठी संशोधन व प्रशिक्षण केंद्र आरतीची स्थापना व्हावी यासाठी गेली दहा वर्ष आंदोलन केली आणि त्याचाच भाग म्हणून कालच या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने आरतीची स्थापना करून त्याला निर्णय देखील या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे मी या ठिकाणी मध्यवर्ती समिती व क्रांती व्यवहार वतीने महाराष्ट्र सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो व महाराष्ट्र सरकारला अशी विनंती करतो की आणखी एक आमची प्रमुख मागणी आहे की मनुष्य जातीचं आरक्षणाचं अभडचं चा वर्गवारी झाली पाहिजे व साहित्यरत्न अण्णाबाट यांना भारतरत्नाचा किताब मरणोत्तर मिळाला पाहिजे अशी प्रमुख दोन मागणी या ठिकाणी समस्त महाराष्ट्रातील माफेन समाज या महाराष्ट्र सरकारला करत आहे आणि येत्या काळामध्ये या दोन्ही मागण्या या सरकारने मान्य करतील अशी आशा समस्त महाराष्ट्र राज्यातील पाठम समाजाला आहे मी जास्त न बोलता उद्याच्या पुणेपुथी निमित्ताने साहित्य रक्त अण्णाभाऊ सिंह यांना अभिवादन करून या ठिकाणी सरकारने या पाठम समाजाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावे अशी विनंती करतो आणि या ठिकाणी अण्णाभाऊंना नकम पुस्तक होऊन या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो